नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी.
संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या संयुक्त विद्यमाने माजी सैनिकांसाठी 26 जानेवारीला नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन. संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या संयुक्त विद्यमाने माजी सैनिकांसाठी व सैनिकांच्या कुटुंबीयकरिता भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी करण्यात आले आहे. माजी सैनिकांनी देशासाठी केलेले कार्य कौतुकास्पद असून त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची नेत्र तपासणी करण्याचा संकल्प संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाचे प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त यांनी केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामीण व शहरी भागात डॉक्टर डोंगरे हे अकोल्यातील तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवत आहेत. त्याच अनुषंगाने येत्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांकरिता कलावती नेत्र हॉस्पिटल, माधवनगर, गौरक्षण रोड, अकोला येथे दुपारी 3 ते 7 वाजेपर्यंत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर प्रदीप अग्रवाल, MBBS, DOMS, GMC Nagpur, phaco surgeon हे रुग्णांची तपासणी करतील. जिल्ह्यातील माजी सैनिकांनी व त्यांच्या कुटुंबियांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन सुभेदार रमेश खंडारे यांनी युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून केले आहे.
जय हिंद. मी सुभेदार रमेश खंडारे, अकोला जिल्ह्यातील सैनिक, माजी सैनिक परिवाराला विनम्रपूर्वक आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 26 जानेवारीला नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन आदरणीय रामकृष्णजी डोंगरे, महाराष्ट्र शासन साहित्यरत्न साठे पुरस्कार प्राप्त यांनी केलेले आहे. स्थळ जे आहे कलावती नेत्र रुग्णालय, गौरक्षण रोड, माधवनगर, अकोला इथे आहे आणि शिबिराची जी वेळ आहे 3 ते 7. तरी कृपया सर्वांनी या संधीचा फायदा घ्यावा, एवढेच संदेश देऊ इच्छितो. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.